आज आपण मटर पनीरची रेसिपी कशी करायची हे बघणार आहोत. तेही कधी तुम्ही केली नसेल अशा पद्धतीने. तर मी इथे कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं अद्रक, 3 काजू घेतलेत, लसूण घेतलं आहे आणि मोठा कांदा घ्यायचे, 3 मोठे कांदे बारीक चिरून आणि ते टाकायचेत आपल्याला. आणि 2 मोठे टोमॅटो घ्यायचेत, तेही आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचेत. तुम्ही म्हणत असाल आता कुकरच्या भांड्यामध्ये का टाकते ही नक्की, तर पुढे बघा मी काय करते. तर आता हे सगळं आपण टाकून घेऊयात आणि त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ते कुकरला लावून त्याच्या 3 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला आणि ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला तुम्ही म्हणत असाल आता हे कुकरला का शिजवून घ्यायचं आहे, तुम्ही पुढे तर बघा नक्की काय करायचं आहे. ते बघा आता मी 3 शिट्ट्या घेऊन हे शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया आणि त्याची छान अशी पेस्ट करून घेऊया. त्याच्यात दुसरं पाणी टाकू नका, आपण जे पाणी टाकलेलं असतं त्याच्यामध्ये बरोबर त्याची पेस्ट होते. तुम्हाला जर पाणी जास्त वाटत असेल तर तुम्ही ते साईडला काढून ठेवा आणि मग नंतरनं मसाला आपण परतू ना त्यावेळेस ते पाणी त्याच्यात टाकायचं. तर आता मी ते तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलं आहे, तेजपत्ता टाकला आहे आणि लवंग टाकायची आणि दालचिनी टाकायची. तुमच्याकडे जे खडे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे एवढे होते ते मी टाकले. ते काही सेकंद आपण परतून घेऊयात. ते परतल्याच्या नंतर ना आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा थोडासा मोठा घ्या, कारण कशी कांदा जर आपण परतून टाकला ना की भाजीला टेस्ट खूप छान येते. तर हा कांदा छान असा मऊसूत होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती तुम्ही परतून घ्या. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की नक्की करा. तर आपला कांदा आता परतून झाला आहे, त्याच्यामध्ये मी धना पावडर घेतली, हळद घेतली आणि बेडगी मिरची पावडर घेतली, ती टाकायची आपल्याला. आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ते एकजीव करून झालं की त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये जो आपण वाटलेला मसाला जो होता ना तो टाकून घ्यायचा आहे. हे बघा मी अशा प्रकारे छान अशी एकदम पेस्ट करून घेतली आहे. अजिबात कुठेही त्याच्यात कांदा टोमॅटो असं कुठं राहिलेलं नाही आहे. अशी बारीक छान अशी पेस्ट करून घ्यायची आणि ते आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यावरती तुम्ही झाकण ठेवू शकता, कारण की ते त्याच्यात पाणी असल्यामुळे ते अंगावर उडू शकतं. त्याच्यामुळे झाकण ठेवून मध्ये मध्ये तुम्ही छान असं हलवून परतून घ्या. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे, कारण तेल सुटेपर्यंत परतलं ना आपण आपला मसाला कच्चा राहत नाही आणि मसाल्याला असं एक असा कच्चापणाचा वास येत नाही आणि भाजी खूप अशी छान तर्रीदार अशी होते. तर हे बघा आपला मसाला छान असा परतून झालेला आहे.
आता त्याच्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकायचे. तर मी इथे फ्रोझन मटर घेतलेत, त्याच्यावर मी शिजवून वगैरे घेतलेले नाही आहेत, ह्या टायमाला टाकलेत. तुम्ही जर फ्रोझन मटर नाही घेतले, दुसरे साधेवाले घेतले तर ते तुम्ही कुकरला एक शिट्टी घेऊन शिजवून घ्या आणि मग टाका. आणि जरी नाही शिजवून घेतले तसेच टाकले तरी चालतील. आता हे आपण 5 मिनटं झाकण ठेवून आहे ना ते वाटाणे जरा शिजवून घेऊयात. त्याला काय फारसा वेळ लागत नाही, ते ऑलरेडी थोडेफार शिजलेले असतात. तर बघा आता मी ह्याच्यात पाणी टाकते आणि हां, पाणी गरमच टाका, थंड पाणी टाकू नका अजिबात. गरम पाणी टाकायचे, फार गरम नाही टाकलं तरी चालेल, कोमट का होईना ते पाणी टाका. तर मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच ते पाणी घेतले आणि ते टाकते. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ भाजी पाहिजे नाही त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. तर अजून मला घट्ट वाटते फार, मी अजून पाणी टाकणार आहे आणि भाजी जशी पाहिजे तशी करून घेते आता. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि लाईकसुद्धा नक्की करा. तर बघा मी आता थोडं थोडं करून पाणी टाकते. तर बघा मी असं सगळं मिक्स करून घेते, किती घट्ट पातळ त्या हिशोबाने भाजी करून घ्यायची आहे आपल्याला. मी अशी ठेवली आहे घट्ट, फार पातळ नाही करायची, अशी ठीक आहे. तर आता ह्याच्यात आपण ते पनीरचे ट्यूब जे घेतलेले ते टाकायचे आपल्याला. तुम्हाला तळून घ्यायचे असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता, मला तळून नाही आवडत म्हणून मी असेच टाकते. असे पण खूप छान लागतात. आता मी इथं पाव किलो पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला पनीर तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे छान आपण सगळं एकजीव करून घेऊयात आणि त्याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता. तर मी त्या चवीनुसार मीठ टाकते आणि मीठ टाकून झालं की सगळं एकत्र हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5च मिनटं शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवू नका पनीर टाकल्याच्या नंतर ना, कारण की जास्त वेळ जर का शिजवलं तुम्ही पनीर टाकून तर मग पनीर असं चिवी होतं, खूप असं लबरासारखं होतं. त्याच्यामुळं जास्त वेळ शिजवू नका तुम्ही पनीर टाकल्यावरती. आता हे मिक्स करून घेते आणि मी झाकण ठेवते. झाकण ठेवून आपण आपलं पनीर असं छान, आणि हां सॉरी विसरले मी, त्याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकायचा आहे 1 चमचा. तुमच्याकडं किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. तुमच्याकडं जो कोणता गरम मसाला असेल तो टाका, नाहीतर मग तुम्ही किचन किंग मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्याकडं जर का कस्तुरी मेथी असेल तर तीसुद्धा टाका आवर्जून. तर बघा आपली भाजी छान अशी झालेली आहे, खूप छान असा रंगसुद्धा आलेला आहे. व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण रिअलमध्ये खरंच खूप छान रंग आलेला आहे. तर आता आपण कोथिंबीर टाकूया त्याच्यामध्ये, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, भाजी एकत्र छान हलवून घ्यायची आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ती कमेंट करून प्लीज नक्की नक्की सांगा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. आणि आपण भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. चला तर बाय.